नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर जिल्हा परिवीक्षा व अनुक्षरण संघटना बालकल्याण संकुल येथील विवाह सोहळा यशस्वी. जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटना बालकल्याण संकुल कोल्हापूर अंतर्गत कार्यरत कैलासवासी डॉक्टर अहिल्यादेवी दाभोळकर महिला आधारगृहातील कुमारी ज्योती हिचा विवाह चिरंजीव मंदार, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्यासोबत मंगळवार 24 डिसेंबर 2024 रोजी संस्थेच्या प्रांगणात सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. विवाहासाठी संस्थेच्या हितचिंतक डॉक्टर रागिनी व श्री प्रवीणचंद्र हेंद्रे यांनी ज्योतीचं पालकत्व स्वीकारून कन्यादान केलं. साखरपुडा आणि मुहूर्तमेढ समारंभ पाहुण्या मान्यवरांच्या हस्ते पार पडला. विवाहासाठी विविध संस्थांनी मोफत साहित्य व आर्थिक सहकार्य केलं. संस्थेच्या पदाधिकारी, कर्मचारी व बालकल्याण समितीने विशेष परिश्रम घेतले. विवाह सोहळ्याला जिल्हाधिकारी मान्य संजय शिंदे, पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित, महिला व बालविकास अधिकारी मान्य सुहास वायगडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. विवाह सोहळा संस्थेच्या सहकार्याने अत्यंत उत्साहात व यशस्वीरित्या पार पडला.
बालकल्याण संकुलमध्ये ज्योती आणि मंदार यांचा शुभविवाह अत्यंत थाटामाटामध्ये झाला. आजचं हे 73वं लग्न आहे आणि त्यामुळे आमच्या मुलामुलींनी फार मोठा आनंद या ठिकाणी साजरा केलेला आपण पाहिलेला आहे. समाजातील सर्व दानशूर व्यक्तींनी या मुलीसाठी कन्यादानासाठी हेंद्रे, डॉक्टर हेंद्रे साहेब आणि त्यांच्या मिसेस यांनी या ठिकाणी भाग घेतला. आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय व्ही. बी. पाटील साहेब आणि त्यांच्या हाताखाली आम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतोय, त्याचा आज आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं. आज या संस्थेमध्ये 240 मुलं आणि मुली आहेत आणि आज सगळ्यांच्या आमच्या घरातलं हे लग्न आहे अशा आविर्भावात सर्वांनी या ठिकाणी भाग घेतला. त्याचबरोबर समाजातील सर्व लोकांनी येऊन या ठिकाणी मुलीला आणि मुलाला आशीर्वाद दिला. त्याचबरोबर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सुद्धा आम्ही आनंद व्यक्त करतोय. आपण सर्वजण न्यूज प्रेसवाले सगळे या विवाह सोहळा हा तुमच्या घरातील असल्यासारखं आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्वांनी आमच्या या बालसंकुलकडे अनाथ निराधार जरी म्हटलं गेलं असलं तरी तुम्ही सर्वजण त्यांचे पालक आहात आणि त्याचमुळे हे या ठिकाणी एवढं चांगलं काम होऊ शकते अशी माझी या पाठीमागची भावना आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.